सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती परिसरात काल मंगळवारी पहाटे तीन ते साडेतीनच्या सुमारास पाच तरुणांच्या टोळक्याने सुमारे सहा ठिकाणी धाडसी चोरी केली. या सहा ठिकाणांहून सुमारे तीस तोळे सोन्या चांदीचे दागिने व हजारो रुपयांची रोकड असा ऐवज चोरून नेला आहे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी बी एस एन एलचे सेवानिवृत्त कर्मचारी चांगदेव त्र्यंबक जाधव यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर मनमाड महामार्गावर प्रवरा नदीच्या पुलाजवळ कोल्हार खुर्द हद्दीतील दर्गा आणि ईदगाह येथील मुस्लिम बांधवांनी स्वतः काढून घेतलेली राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि मुस्लिम समाज बांधव यांनी सहमतीने आणि सहकार्याने हे अतिक्रमण काढून एक उत्तम उदाहरण समोर ठेवले. त्यांच्या या सामंजस्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी राहुरी पोलिसांचा फौजफाटा हजर होता. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत घेण्यात येणाऱ्या सर्व प्रकारच्या रस्त्यांची कामे नागपूरचे रोजगार हमी विभागाचे आयुक्त यांच्या आदेशानुसार बंद करण्यात आले आहेत. दरम्यान नवीन कामे बंद करण्यात आली असली तरी गेल्या वर्षभरात झालेल्या रस्त्यासह अन्य विकास कामांची मजुरी आणि देयक यापोटी सेहेचाळीस लाख आठ हजारांचा निधी थकला आहे. याबाबत नाशिकच्या एका महिला आमदार यांनी विधानमंडळात तारांकित प्रश्न उपस्थित केला आहे. यावर जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने विधिमंडळाला सादर करण्यात आलेली आहे. या माहितीमध्ये नगरसह राज्यातील रस्त्यांच्या कामांना ब्रेक लावण्यात आल्याचं उत्तर देण्यात आलं आहे. नगर तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात विविध शाखा असलेल्या एका नामांकित मल्टीस्टेट सोसायटीमध्ये ठेवीदारांचे करोडो रुपये अडकले असून याच आर्थिक संस्थेची शहरातील बस स्थानकापासून हाकेच्या अंतरावर शाखा आहे. या शाखेतील एक सर्वसामान्य मोलमजुरी करणारा गरीब ठेवीदाराचे लाखो रुपये अडकल्याने व अनेकदा मागणी करूनही मिळत नसल्याने तो ठेवीदार मेटाकुटीला आला असून अखेर त्याने टोकाची भूमिका घेत प्रशासनाला मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नसल्याचे म्हणत त्या आर्थिक संस्थेवर कारवाई करत न्याय देण्याची मागणी केली असून मला माझे पैसे व न्याय न मिळाल्यास आमरण उपोषणाचा इशारा करण्यात आला आहे.
श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे शनिदेवास अर्पण करण्यासाठीचे तेल ब्रँडेड कंपनीचे वापरण्याची सक्ती करून चार पाच दिवस झाले असले तरी सुसूत्रतेच्या अभावी येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांची या निर्णयाबाबत संभ्रमावस्था आहे. घेतलेल्या निर्णयामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. यामध्ये तेल कोणत्या कंपनीचे आहेत, ते दर्जेदार आहे की नाही याबाबत सखोल तपशिलावार माहिती मिळत असल्याने भाविकांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एम I D C परिसरात गुन्हेगारीत वाढ झाली आहे. सराईत गुन्हेगारांच्या टोळ्या निर्माण झाल्या आहेत. धक्कादायक म्हणजे या टोळक्यांमध्ये कुरघोड्या सुरू झाल्या असून त्यातून मारहाण करून धिंड काढणे, धारदार शस्त्राने हल्ला करून खुनाचा प्रयत्न करणे, अपहरण करून अमानुष मारहाण करत मृतदेह जाळून टाकण्याचे प्रकार घडत आहेत. तर गेल्या आठवड्यात तपोवन रस्त्यावरून अपहरण केलेल्या युवकाची हत्या पाच टोळी युद्धातून झाली आहे. तर या दरम्यान दोन टोळ्यात हा सर्व प्रकार होत असताना त्याला रोखण्यात एम I D C police अपयशी ठरले आहेत. सतरा फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास जामखेड तालुक्यातील दिघोळ फाटा येथील सोलर पॉवर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील सिक्युरिटी गार्डला अज्ञात पाच ते सहा चोरट्यांनी लाकडी दांडक्याने व लाथाबुक्कीने मारहाण करून त्यांचे हातपाय बांधून कंपनीतील सहा ते पंच्याहत्तर हजार कंपनीतील सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची कॉपर व डी सी केबलची चोरी करण्यात आली होती. या प्रकरणी खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी हे चोरी करण्याच्या उद्देशाने धानोरा शिवार तालुका आष्टी जिल्हा बीड रोडने जामखेडच्या दिशेने येत असताना खर्डा पोलीस व जामखेड पोलिसांच्या संयुक्त पथकाने स्थानिक नागरिकांच्या मदतीने पाच जणांच्या टोळीला जेरबंद केले. कान्हूर पठार ग्रामपंचायत सदस्याची मासिक बैठक सुरू असताना मुद्द्यावर चर्चा न करता उपसरपंच प्रसाद नवले यांच्याकडून अपशब्द आले. अपशब्द वापरल्यानंतर संतप्त झालेल्या सरपंच सौ संध्या किरण ठुबे यांचा संयम तुटला आणि त्यांनी भर मासिक मीटिंगमध्ये उपसरपंच प्रसाद नवले यांच्या कानशिलात लावली. कानफडात आवाज निघताच बैठकीत सर्व सदस्य अवाक झाले. कोणतेही कारण नसताना याआधी आणि या वारंवार अपमानास्पद शब्दप्रयोग प्रसाद नवले हे वापरत आलेत. एका महिलेसोबत कसे बोलावे त्याचे साधे भानही त्यांना नाही. महिलेचा अवमान आणि अपमान करण्याची त्यांची ही पहिली वेळ नाही, याआधीही त्यांनी हेच केलंय.
मी त्यांना समजावून सांगूनही त्यांच्यात कोणतीही सुधारणा झाली नाही, त्यामुळे माझा संयम तुटल्याचं सरपंच सौ संध्या ठुबे यांनी सांगितले. छत्रपती संभाजीनगर मार्गावरील जेऊर परिसरातील अतिक्रमणधारकांना जागतिक बँक प्रकल्पाच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडून अतिक्रमणे हटवण्याबाबत नोटिसा देण्यात आल्या आहेत. सोमवारी रोजी दिलेल्या नोटिसांमध्ये दोन दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. त्यानंतर कोणतेही क्षणी अतिक्रमणे हटवण्याचा इशारा देण्यात आलाय. नोटिसा मिळाल्यानंतर व्यावसायिकांना मोठा धक्का बसलाय, तर महामार्ग मोकळा श्वास घेणार असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जेऊर परिसरात अनेक व्यावसायिकांनी अतिक्रमणे करीत दुकाने थाटली आहेत. अनेक वर्षांपासून व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांना अतिक्रमणे हटवण्याच्या नोटिसा मिळाल्याने व्यावसायिकांमध्ये चलबिचल निर्माण झाली आहे. Nashik Pune semi high speed railway मार्गाच्या प्रस्तावित बदलांना विरोध करण्यासाठी मंगळवारी मुंबईत अहिल्यानगर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत रेल्वे मार्ग मूळ नियोजनानुसार अस्तित्वात यावा यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येत संघर्ष करण्याचा निर्धार केला. तर आमदार माणिकराव कोकाटे, आमदार दिलीप वळसे पाटील, आमदार अमोल खताळ पाटील हे प्रत्यक्ष, तर खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार अमोल कोल्हे, आमदार बाबाजी काळे आणि आमदार शरद सोनवणे हे ऑनलाईन पद्धतीने बैठकीला उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.